Digital media संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेचे दुसरे अधिवेशन 28 आणि 29 जानेवारीला कोल्हापुरात सिद्धगिरी केनेरी मठ येथे आयोजित करण्यात आले होते. या 2 दिवसांच्या होणाऱ्या अधिवेशनाच्या निमित्ताने एकूण digital मीडियाचे प्रश्न, digital मीडियाची वाटचाल, केंद्र व राज्य सरकारची digital media संदर्भात असलेली भूमिका आणि एकूणच digital पत्रकारांमध्ये असलेले संभ्रम दूर करण्यासाठी म्हणून हे अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. या अधिवेशनामध्ये News Marathi Live चॅनलचे सर्व प्रतिनिधी यांनी सहभाग नोंदवला. यामध्ये ज्येष्ठ पत्रकार श्री बजरंग चौधरी यांच्यासह श्री सुनील धनावडे, श्री चंद्रशेखर जाधव, श्री जितीन बेंदे अधिवेशनास हजर होते. News Marathi live, Kolhapur.
Digital media पत्रकार संघटना महाराष्ट्र या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माननीय चंद्रकांतदादा, नामदार चंद्रकांतदादा पाटील, तसेच आपले खासदार श्री मुन्ना महाडिक, धनंजय महाडिक आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते आपले राजा माने, जे अध्यक्ष आहेत digital मीडियाचे महाराष्ट्राचे.
जिथे आहोत तिथून इतरांना मदत केली पाहिजे असं सातत्याने जे विचार करत असतात, आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला संधी मानतात. लोकमतमधून ज्यावेळेला राजीनामा देण्याचा विषय आला, त्याचाही मला असं वाटतं त्यांना आवडणार नाही, पण एक संदर्भ सांगायला पाहिजे, कारण त्यांच्या सगळ्या त्या वाटचालीत मी होतो. ज्यावेळेला कोविडच्या काळामध्ये आई आजारी असतानाही, सोलापूर लोकमतचे संपादक असतानाही त्यांना नागपूरला ट्रान्सफर केली होती. तेव्हा त्यांनी मॅनेजमेंटकडे खूप विनंती करून पाहिली की बाबा आई आजारी आहे, अधिकीला ती असते, मी सोलापूरला.
भारती चव्हाण यांना मी मंचावरती आमंत्रित करते. पुण्याच्या मालिनी फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा, मालिनी फाउंडेशन या सेवाभावी कार्य करणाऱ्या संस्थेच्या माध्यमातून डॉक्टर भारती चव्हाण यांचं कार्य प्रचंड प्रमाणात विस्तारले गेले आहे. विशेषतः महिलांना सन्मान मिळावा यासाठी मुलांच्या नावासमोर मातेचं नाव लावावं यासाठी त्यांनी राष्ट्रीय लढा उभारत सपोर्ट हर राईट ही चळवळ देशभर रुजवलेली आहे. आणि यासाठीच भारत सरकारच्या राष्ट्रीय कृती विस्तार व्यवस्थापन समितीच्या त्या माजी संचालक म्हणून त्यांनी योगदान दिलेलं आहे. गुणवंत कामगार कल्याण मंडळाच्या त्या सदस्य म्हणून योगदान दिलेलं आहे. आणि या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये महिलांसाठीचा हा लढा, त्यांच्या हक्काचा हा लढा त्या मानिनी फाउंडेशनच्या माध्यमातून लढतायत. एकदा जोरदार टाळ्यांची दाद उपस्थितांनी त्यांच्या या कार्यासाठी करूया, त्यांच्या कार्याचा गौरव या ठिकाणी करूया. महागौरव पुरस्कार प्राप्त या दोन मान्यवरांना आपण इथं पुरस्कार देऊन सन्मानित केलं आणि इतरचे सगळे पुरस्कार आपण दुसऱ्या सत्रामध्ये देणार आहोत, याची नोंद घ्यावी. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नामदार चंद्रकांत दादा पाटील साहेब यांनी मार्गदर्शित करावं, संबोधित करावं अशी विनंती आहे. उपस्थितांना विनंती आहे, चला मध्ये उभे असलेले सगळे बसा.
नामदार चंद्रकांतदादा पाटील, तसेच आपले खासदार श्री मुन्ना महाडिक, धनंजय महाडिक आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते आपले राजा माने, जे अध्यक्ष आहेत डिजिटल मीडियाचे महाराष्ट्राचे नामदार चंद्रकांतदादा पाटील, तसेच आपले खासदार श्री मुन्ना महाडिक, धनंजय महाडिक आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला.